नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news eighteen. दोन हजार चोवीस लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. या निवडणुकीच्या चौथ्या चरणात रावेर लोकसभेची निवडणूक तेरा मे रोजी होणार आहे. रावेर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीतून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे श्रीराम पाटील तुतारी निशाणीवर रणांगणात उतरले आहेत. त्यांच्या प्रचारार्थ माजी कृषी मंत्री शरदचंद्र पवार यांच्या नेतृत्वात दिनांक एकवीस एप्रिल रोजी जामनेर येथे भव्य कार्यकर्ता संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी दहा वाजता भगीरथी मंगल कार्यालयात हा कार्यक्रम पार पडला. यावेळी महाविकास आघाडीच्या नेते मंडळींनी आपले विचार मांडून मार्गदर्शन केले. संतोष चौधरी यांनी शरद पवारांचा शब्द हा आमच्यासाठी मोलाचा असून मी जीवनात शरद पवार साहेबांच्या शब्दाबाहेर जाणार नाही. तसेच निवडणुकीपर्यंत आम्ही आमचे सहकारी व उमेदवार श्रीराम पाटील यांच्या खांद्याला खांदा लावून प्रचाराचे काम करू व त्यांना निवडून आणू असे आक्रमक मनोगत व्यक्त केले. त्यामुळे संतोष चौधरी बंड करतील का या चर्चा शमल्या आहेत. श्रीराम पाटील आपल्या भाषणात म्हणाले की आपण रावेर मतदारसंघासाठी वरदान ठरणारा माजी खासदार कृषी मंत्री स्वर्गीय हरिभाऊ जावळे यांच्या संकल्पनेतील मेगा रिचार्ज प्रकल्प गेल्या दहा वर्षात पूर्ण झाला नाही. याशिवाय त्यांच्या संकल्पनेतील अनेक प्रोजेक्ट भावी काळात आपण पूर्ण करू. तसेच रावेर मतदारसंघातील रावेर, यावल, चोपडा या तालुक्यातील शेतीचा सिंचनाचा प्रश्न कायमस्वरूपी सुटावा यासाठी त्यांनी मेगा रिचार्ज प्रकल्प हाती घेतला होता. मात्र त्यानंतरच्या दहा वर्षाच्या काळात या प्रकल्पासाठी लोकप्रतिनिधींनी फारसा पाठपुरावा केला नाही असे देखील ते म्हणाले. रावेर, यावल, चोपडा, मुक्ताईनगर हे केळी उत्पादन करणारे तालुके आहेत. मात्र या भागात केळीवर प्रक्रिया करणारे उद्योग उभे करण्यासाठी स्वर्गीय जावळे यांचा प्रयत्न होता. शिवाय रावेर, सावदा, निंबोरा रेल्वे स्टेशनवर अनेक प्रवासी गाड्यांना थांबा मिळावा अशी प्रवाशांची मागणी आहे. गेल्या दहा वर्षात या मागणीची पूर्तता होऊ शकली नाही. केळी रेल्वे वॅगनचा प्रश्न तसाच कायम आहे. रेल्वेतर्फे केळी उत्पादक शेतकऱ्यांना केळी वॅगन भाड्यात दिल्या जाणाऱ्या सूटचा प्रश्न सुटलेला नाही. असे शेतकरी हिताचे तसेच जनतेच्या विकासाचे अनेक प्रकल्प अद्यापही कायम आहेत.
स्वर्गीय हरिभाऊ जावळे यांच्या संकल्पनेतील विकासाचे अपूर्ण राहिलेले प्रकल्प, त्यांनी केलेला संकल्प भावी काळात आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करू, असे महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीराम पाटील म्हणाले. यानंतर माजी कृषी मंत्री शरदचंद्र पवार यांनी मेळाव्याला मार्गदर्शन करीत अथक परिश्रम करीत श्रीराम पाटील यांना निवडून आणायचे असे आवाहन केले. या मेळाव्याला महाविकास आघाडीचे अनेक नेते व हजारोंच्या संख्येत कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते.
Maharashtra news eighteen, व्यासपीठ जनसामान्यांचे.